गणेश उत्सवाला गालबोट. राज्यात गणेश विसर् विसर्जनाची धामधूम सुरू असताना धुळ्यातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. मिरवणुकीदरम्यान दारू प्यायलेल्या ट्रॅक्टर चालकाने तीन मुलांना चिरडले आहे. या घटनेत तीन चुरमुड्यांचा जागेवरच मृत्यू झाला आहे, तर सहा जण जखमी झाले आहेत. धुळ्याजवळच्या चितोड गावात ही हृदय ही हृदयद्रावक घटना घडली आहे. मृतांमध्ये परिशांताराम बागुल वय तेरा, शेरा बापू सोनवणे वय सहा, लड्डू पावरा वय सहा या बालकांचा समावेश आहे. या घटनेनंतर चिमुरड्यांच्या कुटुंबियांनी काळजी काळीज पिळव काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश केला. याबाबत अधिक माहिती अशी की धुळे तालुक्यातील चितोड गावात एकलव्य मित्रमंडळाच्या वतीने विसर्जन मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीच्या दरम्यान ट्रॅक्टरखाली आल्याने तीन बालकांचा जागीच मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेत आणखी सहा जण गंभीर जखमी झाले आहेत.